श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपण स्वामींचे असंख्य असे अनुभव ऐकत असतो, बघत असतो आणि आपल्याला मनामध्ये स्वामींविषयीची श्रद्धा, विश्वास या अनुभवाने वाढत असतो. तसेच जे कोणी नवीन आहे आणि ते अनुभव ऐकतात त्यांना स्वामींची सेवा करू वाटते, आपण पण स्वामी सेवेत यावे असे वाटतं. त्यामुळे प्रत्येकाने आपल्याला जो काही छोटा मोठा अनुभव आलेला आहे तो कुणाला तरी सांगितला पाहिजे. त्यामुळे एक नवीन सेवेकरी हा घडला जातो, त्याचे जीवनही सुखमय होते. आपण आज एक सुंदर असा अनुभव बघणार आहोत. ह्या तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ताईंच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करूया. सर्वप्रथम ताई म्हणतात, सर्वांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव सविता, मी ठाण्यातील रहिवासी आहे. मला आलेला स्वामींचा एक सुंदर असा अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्या जीवनात स्वामींचे असंख्य अनुभव आहे, त्यातील हा एक अनुभव आहे. मी लग्नाआधीच स्वामींची खूप निस्सीम भक्त होते. आमच्या घरातील सर्वजण हे स्वामींची सेवा करतात. त्यानंतर लग्न झाले, पण सासरचे लोक हे स्वामींची सेवा करत नव्हते. त्यांना स्वामी सेवेविषयी काही एक माहीत नव्हतं. मी आईकडे आल्यानंतर मी स्वामींची सेवा ही सुरूच ठेवली. जसे मला सर्व स्वामी सेवा माहीत झाल्या होत्या त्या सर्व सेवा मी इकडेही करू लागले. देवघर, देवारा सर्व काही मी व्यवस्थित करून घेतलं आणि हळूहळू आमच्या घरचेही स्वामींचे सेवेकरी बनले. घरातील सर्वजण स्वामी सेवेकरी झाले. त्यानंतर मला 2 मुले झाली आणि आम्ही इकडे ठाण्यात राहण्यासाठी आलो, कारण माझ्या मिस्टरांची ड्युटी ही कायम बदलती राहते. त्यांना कामानिमित्त सतत बाहेर फिरावं लागतं. त्यामुळे आम्ही आता ठाण्यामध्येच फ्लॅट घेऊन राहत आहोत. काय झाले, एक दिवस मी अशीच सकाळी लवकर उठली. माझ्या मिस्टरांना जायचं होतं, ड्युटीवरती जायचं होतं, त्यामुळे मी लवकर उठली आणि त्यांचा डब्बा करून दिला. ते 7 वाजता घराबाहेर पडले. मी घरातली कामं करत होती. त्यानंतर मुलांचेही डब्बे मी करून दिले. त्यांचं शाळेचं आवरून त्यांना शाळेत जाऊन घातलं. त्यानंतर मी घरातील सर्व कामे आवरून एक वाजता माझे काम आवरले आणि 1-1.5 वाजता जेवण करून आता थोडीशी विश्रांती करावी असे मनामध्ये आले आणि मी विश्रांती करण्यासाठी बेडरूममध्ये गेले. माझा कधी डोळा लागला मलाच कळलं नाही. मी गाढ झोपली गेले. त्याच वेळेस मला असे स्वप्न पडले की माझी आई माझ्या स्वप्नात आली आणि ती माझ्या घरी आली आहे, दरवाजात उभी आहे. आई दरवाजात उभी होती आणि ती आतमध्ये येत नव्हते, पण एक इशारा ती कंटिन्यू करत होती. ती आपला हातातील एक बोट आपल्या जिभेवरती कंटिन्यू लावत होती. मला काहीतरी सांगत होती, पण मला त्याची खूण ती जिभेची कळत नव्हती. मी तेव्हा आईला आतमध्ये खूप बोलत होती, पण आई आतमध्ये येतच नव्हती. त्यानंतर थोड्याच वेळात मी खडबडून जागी झाली. आई तिथे असल्याचा मला भास झाला. मी खूप घाबरली, खूप भीती वाटत होती. असं का बरं स्वप्न पडलं, आईला तर काही झालं नाही ना? तर मी आईला लगेच कॉल केला, पण आई एकदम व्यवस्थित ठीक होती. त्यावेळेस थोडंसं बरं वाटलं, काही नाही असंच पडलं असेल. त्यानंतर संध्याकाळची मिस्टर घरी आले. मिस्टर घरी आल्यानंतर मी त्यांना पाणी चहा दिला. त्यानंतर ते मला असे, ते पण तीच खूण करत होते. त्यांची जीभ मला दाखवत होते. मला म्हणत होते की माझी जीभ आज खूप जड लागत आहे, जीभ जड पडत आहे, जीभ जड पडली आहे. त्यावेळेस मला स्वप्न आठवलं आणि मी खूप घाबरली. मी लगेच ताबडतोब त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेले. तिथे सर्व चेकअप आम्ही करून घेतले. चेकअप झाल्यानंतर, पूर्ण चेकअप झाल्यानंतर डॉक्टरांनी सांगितले, तुम्ही बरे झाले, लवकर यांना घेऊन आलात, यांना पॅरालिसिसचा झटका येत होता, तुम्ही लवकर आला त्यामुळे त्यांचं हे दुखणं वाचलं आणि त्यांचा कदाचित जीवही जाऊ शकत होता. ते असं म्हटल्यानंतर माझ्या पायाखालची जमीन ही खाली गेली, सरकली आणि मला कळले की माझी स्वामी आईच आईच्या रूपामध्ये माझ्या स्वप्नात आली आणि मला घडणाऱ्या गोष्टीबद्दल आधीच संकेत दिला. माझ्या स्वामी आईनी मला जर असा संकेत दिला नसता तर कदाचित मी आज माझे मिस्टरांना खूप अर्धांगवायूमध्ये बघत असती किंवा या जगात पण नसते. स्वामी मला तारले, माझ्या मिस्टरांनाही तारले. स्वामींची केलेली सेवा ही कधीही वाया जात नाही. स्वामी नेहमी म्हणतात, तू मेरे काम पे तो मैं तेरे काम पे. स्वामींचं हे वाक्य नेहमी लक्षात ठेवा आणि स्वामींची खूप मनापासून सेवा करा. स्वामींनी काही द्यावं म्हणून स्वामींची सेवा करू नका, तर आत्तापर्यंत स्वामींनी खूप काही दिलं आहे, यासाठी स्वामींची सेवा करा, निस्वार्थ भावनेने सेवा करा. एक दिवस स्वामी इतकं देणार आहे की तुम्हाला स्वामींकडे काही एक मागायची गरज पडणार नाही. स्वामी प्रत्येकाला भरभरून देतात. फक्त संयम ठेवला पाहिजे. योग्य वेळेची वाट बघा. स्वामी योग्य वेळ आल्यानंतर प्रत्येका सर ज्या काही चांगल्या इच्छा आहे त्या पूर्ण करणार आहे आणि जे आपल्यासाठी चांगलं आहे ते स्वामी आपल्याला देणार आहे. त्यामुळे बघा, असा माझा छोटासा अनुभव आहे, तो तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. बघा स्वामी भक्तांनो, ह्या ताईंचा किती सुंदर अनुभव आहे. या अनुभवातून आपल्याला एकच शिकायला मिळतं की स्वामींची निस्वार्थ भावनेने केलेली सेवा ही फलित होत असते आणि स्वामी आपल्या भक्ताला संकटामधून अलगद कसे बाहेर काढतात. प्रत्येकाला असे असंख्य अनुभव आत्तापर्यंत आलेले आहेत. स्वामींच्या या अनुभवातून आपल्याला स्वामींविषयीची श्रद्धा ही वाढणार आहे आणि स्वामींमुळे आपले जीवन हे सुखमय होणार आहे. ज्या घरामध्ये स्वामींचं अस्तित्व असतं, त्यांचे चरण असतात, त्या घरात नेऊन असं काही नसतं. स्वामी स्वतः त्यांचं भाग्य हे घडवत असतात. असेच सुंदर असे अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच स्वामींच्या सुंदर एका अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.